आज या ठिकाणी कोकण साद सिंधुदुर्ग लाईव्हच्या संपादिका या ठिकाणी आमच्या प्रशाळेला भेट दिली आणि आज जवळजवळ मी बरेच वर्ष, गेली अकरा वर्ष या ठिकाणी मी कोकण सादचं काम या जिल्ह्यामध्ये, म-, जिल्ह्याच्या बाहेर म्हणजे किंबहुना महाराष्ट्रामध्ये जसं ही जी महाराष्ट्र राज्याची मोठी मोठी जे टी व्ही चॅनल्स आहेत त्यांच्या बरोबरीने काम करते आहे, त्याच्याबद्दल आम्हाला अतिशय मोठा स्वार्थ अभिमान आहे. आणि या ठिकाणी अतिशय कोकण सादचं की सिंधुदुर्ग जिल्हा जागा ठेवण्याचं काम म्हणजे जागते रहो अशा प्रकारचं कोकण सादचं जे काम आहे ते वाखाणण्यासारखं आहे. म्हणून मी जयेंद्र रावराणे आणि या संस्थेचा कार्याध्यक्ष म्हणून मी या कोकण सादला कोटी कोटी शुभेच्छा देतो. यांनी अतिशय अजूनसुद्धा गगनभरारी घ्यावी अशा प्रकारच्या शुभेच्छा व्यक्त करून मी या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो.